प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांच्यात लोकसभा जागा वाटपासंदर्भात फोनवरून चर्चा झाली आहे. उद्या शरद पवार, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात आणि प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीत महाविकास आघाडीची जागा वाटपावर अंतिम निर्णय होऊ शकतो. उद्या शरद पवार, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात आणि प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीची एक महत्त्वाची बैठक पार पडतीये.
उद्या प्रकाश आंबेडकरजी, जे बाळासाहेब आंबेडकर, माननीय शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे हे बसून चर्चा करणार आहेत उद्या. आणि अशा प्रकारे कोणतीही जी भूमिका आहे की ज्याच्यामुळे या संविधानाच्या शत्रूंना, जे देशाचे शत्रू आहेत भारतीय जनता पक्षाचे लोक, त्यांना मदत होईल अशी कोणती भूमिका आंबेडकर घेणार नाहीत किंवा आम्ही ते घेणारच नाही.
सहा तारखेलाच ते मीटिंगला येणार आहे, त्यामुळे सहाच्या मीटिंगमध्ये उद्धव ठाकरे जी आहेत, शरद पवार जी आहेत, आमच्याकडून बाळासाहेब थोरात जी आहेत, त्यामध्ये ती चर्चा होईल. त्याच्यामुळे मला आता ती चर्चा या ठिकाणी करावी असं मला वाटत नाही.